हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, तर अनुभव सांगायचा होता मला एक.
हां, सांगा ना.
म्हणजे तर मी
कुठून बोलताय?
मी उल्हासनगरला राहते.
अच्छा.
हां, केला होता एकदा मी अनुभव सांगितला होता तुम्हाला.
आहे आहे माझ्याकडे नाव आहे.
हां हां पण <laughs> हां, सांगत आता नंतर न सांगेन.
तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा नाव. <chuckles> अ, बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
तर आता दत्त जयंती गेली की नाही,
हां, हां.
तर मी बरेच वर्ष म्हणजे आमच्या सासूबाई आजारी होत्या तेव्हापासून मी जातच नव्हती, म्हणजे केंद्रात जात नव्हते, वेळ नव्हता भेटत, त्यांनी आजारी होत्या तर मग घरातच असायचे.
हां, हां. बरं. हां, हां. हो, हो, हो.
तर आता दोन तीन महिने झालं वारल्या सासूबाई आमच्या.
हं, हं, हं. हं, हं.
तर आता मुलीचं लग्न झालं आता मागल्या महिन्यात पाच तारखेला.
बरं, बरं. हं, हं.
तर म्हणलं आता मी मोकळीच आहे म्हणलं, जाऊ दे म्हणलं मंदिरात जाऊन येते म्हणलं,
हां, हां. <laughs> हं.
केंद्रात म्हणलं जाते.
हो, हो.
मग मग लाडू बनवले
हां. हं.
आणि गेले केंद्रात.
हां.
केंद्रात गेले तर आपलं बसले, मग प्रसाद दिला स्वामींचा, स्वामींचा त्या सेवेकरांचा ते, आणि बसले असे आपली.
हं, हं. हं, हं, हं.
तर मग लगेच होमाची तयारी होती,
हं. हं.
तर मला लगेच होमाला बसवलं.
ओह! अरे वाह!
हां, तर मग मी आम्ही दोघीजणी मैत्रिणी आपलं होमामध्ये एक पाऊण तास वाहत होतो ते सगळं.
हं, हं, हं.
हां, तर वाहिल्यानंतर मी तिथंच राहिले. मग सहा वाजेपर्यंत, पावणे सव्वा सहाला सगळे लोक जमा होतात ना, गुरुवारी होतं, आरती चालू असते.
हो, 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 हो. हं, हं, हं.
मग तिथंच मी थांबले.
हं, हं.
तर आमची शेजारची बाई आमच्या दाराच्या समोरच आहे असं त्यांचा दरवाजा.
हं. अच्छा. हां, हां, हां.
हां, तर ती अशीच बाहेर म्हणजे त्यांच्या घरातून फक्त आमच्या घरात दरवाज्यातलं सगळं दिसतं ना.
अच्छा. हं, हं.
तर मी म्हणलं, मी तिथंच होते केंद्रात, आरत्या चालल्या तर मग मी तिथं म्हणजे पूर्ण झाल्यानंतरच येतो, साडेसात वाजताच घरी यायला.
हं, हं. हं, हं. हां, हां, हां.
तर मग मी आले घरी, तर ती बाई त्यांच्या घरात सहा वाजता बसलेली होती तिथं, सव्वा सहा साडेसहाला बसलेली.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
तर माझ्या घरी मी स्वामींची पावलं आणली होती ना, पादुका आलेले ना.
अरे वाह!
हां, तर मी आणल्या होत्या घरी
हॅलो.
हां, हां.
आमच्या इथं.
बोल.
हं.
तर मग मी म्हणलं बरं.
हं.
तर म्हणलं काय झालं?
हम्म.
तर मला म्हणली, अहो तुम्ही कुठे
हं.
घरी येणार ना संध्याकाळी?
गेलेले का, घरीच होता का?
हां.
डबल आवाज येतो कोणाचा तरी वाटतं.
का रे?
हां, हां. बोला ना.
सांगितलं नाही का मगाशी त्याला?
हां.
तर मी म्हणलं
बोला, बोला.
एकच गोष्ट किती वेळा सांगायची माणसाला?
गेले होते म्हण
हां, हां.
मी म्हणलं मंदिरात केंद्रात गेले होते म्हणलं.
मग काय आहे की नाही?
का हो?
हां, हां.
बाय बाय काय? ओके ओके.
हां, काय खोटं बोलताय म्हणे,
हां.
हॅलो.
आत्ताच तर म्हणे तुमच्या घरात म्हणले स्वा ते हे महाराज येऊन गेल्यात म्हणली.
हो.
म्हटलं मग बाय बाय काय कर?
हां, तर म्हणले काय सांगताय,
हां.
काय मॅडम?
भगवा ड्रेस घातलेली, टोपी घातलेली आणि
नाही ना,
हो.
माझ्यासमोर गेले. हां, माझ्यासमोर तुमच्या घरात गेले
हं.
अजून झोपली नाही?
ते तुम्ही मला खोटं बोलताय, काय
अजून झोपली नाही?
हो.
झोपली, झोपणार का?
कार्यक्रम ठेवला होता घरात म्हणले तुमच्या.
काय
तर म्हणलं अहो मी काय नाही म्हणलं, केंद्रातच गेले होते
हां, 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 हां.
म्हणून आपण फोन नाही केला.
म्हणलं, लय दिवस झालं गेले नव्हते ना,
झोपली असेल, आराम पाहिजे म्हणून आम्ही फोन नाही केला.
हां, हां, हां.
म्हणलं प्रसाद हे ते घेऊन गेले होते म्हणलं
झोपली तर
हं, हं.
स्वामींना प्रसाद खायासाठी,
हां, हां.
काय डिसिजन नाही केले
बरेच दिवस झाले नेलं नाही.
हां.
तर मग म्हणली
म्हणून मी चिडचिड करतो.
<chuckles>
काय चिडचिड?
तुमच्या घरात गेलेले मी स्वतः बघितले, अहो शपथ खाते.
मी चिडचिड करतो म्हणून फोन नाही.
अरे बापरे! बघा.
हां, तर म्हणलं बघा, मी म्हणलं अजून मी किती वर्ष म्हणजे एक दोन वर्ष मला जायला वेळच नव्हता भेटत सासूबाई
मी कसं काय चिडचिड? कुठे चिडचिड केलं? काय काहीच नाही चिडचिड केलं.
तरी पण, तरी पण.
हां,
मला
त्याला म्हणतात भक्ती.
तर मग मी हां, तर मी म्हणलं चल आता लय दिवस झालं गेले नाही, म्हणलं जाऊ दे आता लाडूच घेऊन जाते, बेसनचे बनवले, तूप आणलं जाऊन
खराब कर.
हां, हां, हां.
आणि घरी पीठ होतं भरपूर आणलं होतं भावानं आमच्या. तर मग म्हणलं जाऊ दे आपण लाडू बनवून घेऊन जाऊया प्रसाद.
हां, हां, हां. हां, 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 हां.
तर मग मी दिला प्रसाद तिथं, दक्षिणा दिली, म्हणलं लय दिवस झाले मी गेले नाही,
म्हणजे माझ्याबद्दल गैरसमज निर्माण गैर
हां, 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 हां.
म्हणलं दक्षिणा पण देऊन दिली, हजार रुपये म्हणलं जाऊ दिले, एक हजार एक रुपया देऊन टाकला म्हणलं, गुरुदत्त
गैरसोयी असतात, गैरसमज ते काय चुकीचं आहे? कुठे दिले?
हां, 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 हां.
जयंती आहे म्हणलं, म्हणलं जाऊ दे.
हां, हां.
अहो म्हणली पोराच्या शपथा खाते आहे का ती, म्हणलं अहो कशाला शपथा खाताय, स्वामीच आलेले म्हणलं घरामध्ये माझ्या,
<chuckles> <chuckles> बरोबर अगदी. <laughs>
म्हणलं कोणी येणारच नाही म्हणलं माझ्या घरी तसं.
हा, अजून म्हटलं
अगदी बरोबर आहे की.
आणि मी दरवाजा पडदा लावून ठेवला होता ना, आणि मी गेलेले केंद्रात,
हां, हां.
खूप दिवस झाले भरोसा नाही झाला.
हां.
आणि आमच्या चाळीतले सगळे लोक म्हणजे आपले चांगले आहेत व्यवस्थित, म्हणजे असं हे नाही आहे,
हा.
हो ना. हां.
हां लक्ष ठेवतात घरामध्ये. पण म्हणले अहो हां एकदम आमच्या म्हणजे चाळीतले सगळे म्हणजे घरात म्हणजे काही जरी असलं कार्यक्रमाला तर सगळे हे असतात, तयार असतात आमचे.
मग बरोबर चाळीतलं वातावरण छान असतं एकदम. हो ना, किती छान.
हां, सगळे व्यवस्थित असतं.
खूप छान.
तर मग मी
मी शेअर करते ते.
बरोबर
हां.
आणि एकदा दसऱ्याच्याच टायमाला
आराम द्यायचा ना.
हां, हां, हां.
दसऱ्याच्या टायमाला मी म्हणलं आता स्वामींना म्हणलं पोळ्या बनवते, तर सासूबाई वारल्यामुळं आम्हाला गोड काय बनवता येत नाही ना पोळी.
हां, हां. हां, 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 हां.
तर मग मी म्हणलं जाऊ द्या आपण बासुंदी बनवूया नाहीतर खीर बनवूया, पुरी बनवून.
हं, हं, हं. हां, हां.
तर मी खिरीचं आपलं खसखस ते भाजायचं होतं मला त्याच्यामध्ये टाकायला, तर मी आपली तव्यामध्ये काय माहीत नाही मला तेल होतं त्याच्यात, आणि त्याच्यातच खसखस टाकली आणि फिरवत राहिली हात मी त्याच्यात.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां. अरे बापरे! अय्या! हां, हां.
हां, म्हणजे असं एवढा सुद्धा डाग नाही पडला माझ्या हाताला. आणि मग माझं डोक्यात प्रकाश म्हणला, अगं बाई म्हणलं मी तेलामध्येच टाकलं, मग गॅस बंद केला. मी म्हणलं असं कसं काय, म्हणलं हाताला एक पण म्हणलं चटका बसला नाही, आणि मी आपली बसली हलवत.
अय्या! हां. अय्या!
आणि स्वामी मी म्हणलं हां स्वामींना म्हणलं लई दिवस झाले बनवली नाही खीर, तर म्हणलं खीर तर बनवूया म्हटलं.
हो. हां. हां, हां.
आणि आणि त्याच्या आदल्या दिवशी धपाटे बनवतो ना आपण थालीपीठं दसऱ्याला, म्हणजे आपण कडाकणी हे ते बांधतो ना, <coughs> तेव्हा पण एवढं तेल त्या तव्याचं सगळं माझ्या अंगावर इथं पोटावर सगळं उडलं होतं.
हो, हो. हो, हो, हो. बाई गं.
ना एवढा डाग नाही पडला ना एवढं हे नाही पडलं माझ्या.
बापरे! खरंच स्वामींची कृपा.
मी म्हणलं स्वामींचीच कृपा आहे म्हणून तर म्हणलं म्हणलं बघा मला एक सुद्धा डाग नाही पडला का हाताला माझ्या म्हणलं फोड नाही आला.
खरंच स्वामींची कृपा. हो. कमाल, कमाल.
आणि म्हणलं एवढं माझ्या डोक्यात म्हणलं बसलंच नाही. मी म्हणलं हा मी म्हणलं जाऊ दे स्वामींना पाहिजे ना तर करते मी.
हां.
गुड्डी म्हणली, पोरगी म्हणली मम्मी <laughs> तेच म्हणलं करूया, म्हणलं खीर बनवूया आणि प्रसाद म्हणलं.
बरोबर. स्वामींना जे योग्य ते करतात. खरंय, खरंय. नाही बरं झालं शेअर केलं ताई. हो. तुम्ही शेअर केलं ते खूप छान.
आता मी लय दिवसापासून म्हणते पण माझं ना हिंमतच होत नव्हती. मला असं बोलायला गेलं की ना एकदम हृदय भरूनच येतंय.
आणि <laughs> पण किती छान सांगितलं. हां, बरोबर होतं ताई ते.
आणि मला त्या दिवशी बोलायलाच येत नव्हतं. मागे एकदा केला होता ना मशानभूमीचा, तर मला ते बोलायलाच जमत नव्हतं एवढं.
हां, हां. हां, हां, हां.
मला म्हणजे सासूबाईंचं ते बघून ह्या पोराचं हे बघून मला काहीच सुचत नव्हतं आणि बोलायला पण हिंमत नव्हती होत.
बरोबर, बरोबर.
म्हणलं आता नाही, आता बोलायचंच बोलायचं नाही.
<chuckles> खूप छान ताई.
आणि म्हणलं काहीतरी म्हणून म्हणलं सांगावं.
मी शेअर करते हां ताई. हो.
हा आता आता हाच नंबर मी ठेवते, माझ्या पण लक्षात राहत नाही.
हां, हाच ठेवा.
तो आहे ना,
तो डिलीटच करा ताई.
नाही स्वामी समर्थ तू आहे याच्यावर.
आणि हां, तो डिलीट करा. हाच टाका स्वामी ओम चॅनल ना.
हां हां चालेल चालेल, thank you.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा हा श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
<coughs>